हे बघा मस्त. Sir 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 पाहिजे. हा, हे बघा, हे असं आहे. हो पुढं.
नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कशात मंडळी, बऱ्यात ना? काळजी घ्या. तर आजचा एपिसोड हा आपला कोकणातील होणार आहे, कारण पावसाळा चालू झाला आहे, त्याच्यामुळे निसर्ग हा कोकणातील अगदी खुलून आला आहे. सगळीकडे अगदी पाहिलं तर हिरवीगार वनराई आपल्याला पाहायला मिळते. माझ्या पाठीमागे तुम्ही जर पाहिलं तर सगळीकडे हिरवीगार वनराई पाहायला मिळते. त्याच्यामुळे शेतीच्या कामांना हळूहळू सुरुवात झालेली आहे. राजा सर्जाचा आहे हे नांगर, शेतकरी राजा कोकणातला अगदी सुरुवात झाली. सो म्हणजे आजचा एपिसोडही तसाच होणार आहे. आपल्या कोकणामध्ये शेती लावणीला सुरुवात झालेली आहे. सो कशा पद्धतीने कोकणातली शेती लावणी आहे ती केली जाते, त्याचबरोबर कोकणात कशा पद्धतीने नांगर धरलं जातं आणि कोणत्या कोणत्या वस्तू वापरल्या जातात, तिवई म्हणा किंवा आव्हान खन्ने म्हणा, या सगळ्या कोकणातील पारंपरिक पद्धतीने अजूनही वापर केला जातो तिवई किंवा नांगराचा. काही ठिकाणी आता गुरं नसल्यामुळे त्या ठिकाणी नांगराच्या ऐवजी ट्रॅक्टरचा वापर केला जातो. सो चला तर मंडळी, आपण कोकणामध्ये शेतात जाऊया आणि शेतात कशा पद्धतीने लावणी केली जाते हे ब्लॉगच्या माध्यमातून पाहूया. त्या अगोदर तुम्ही जर म्हणजे आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं असेल आठवणीने करून ठेवा आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, Sam Safarnama vlog. चला तर मंडळी, कोकणातली भात लावणी कशा पद्धतीने होते हे पाहूयात.
मंडळी, कोकणातली सुप्रभात ती मनाला फार आनंद देणारी असते. वरुण राजा बरसल्यामुळे कोकणातील सर्व शेती अगदी हिरवीगार झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे शेतीच्याही कामाला सुरुवात झाली आहे. चला तर मंडळी, आपण आज शेतावर जाऊया आणि कशा पद्धतीने लावणी चालू आहे हे पाहूयात. आपण आता शेतावर आलेलो आहोत. पेरलेलं भात हे मोठं झालं आहे, त्याच्यामुळे आव्हान खणणे चालू आहे इथे. आव्हान खणणे म्हणजे काय, आपण जे पेरलेलं भात असतं ते हळूहळू मोठं होतं आणि ते मोठं झाल्यानंतर ते काढून दुसऱ्या ठिकाणी लावलं जातं, त्याला आव्हान खणणे असं म्हणतात.
काय बनवलंय रे?
आणि इकडे आपण जर पाहिलं तर काही शेतांमध्ये लावणी झालेली आहे आणि सुंदर असं कोकणातलं निसर्गात आपल्याला शेती पाहायला मिळते.
ते आपल्याला मूठ बांधलेले दिसत आहेत. मूठ म्हणजे काय, जे आपण आव्हान खणतो त्या आव्हानाची एक विशिष्ट पद्धतीने गाठ मारून ती वेगळ्या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी बांधलं जाते, याला मूठ असं म्हणतात. त्याचप्रमाणे इथे आपण पाहू शकतो तिवई आपल्याला दिसते. तिवईचा उपयोग कशासाठी होतो? ज्यावेळेस आपण आव्हान खणत असतो त्यावेळेस बसण्यासाठी या तिवईचा उपयोग होतो आणि ही तिवई लाकडापासून बनवण्यात आलेली आहे. आणि इकडे आपण पाहू शकता कोकणातील महिला मंडळ त्याचबरोबर पुरुष मंडळ हे आव्हान खणण्याचं काम इथे चालू आहे. ही फार गंमतशीर आणि मनाला आनंद देणारी प्रोसेस असते. प्रत्येक बळीराजा हा मनापासून आपली शेतीची कामं करत असतो. या शेतीच्या कामातून प्रत्येकाला आनंद मिळतो आणि प्रत्येकाचा दिवस हा आनंदात जातो. इकडे आपण पाहू शकतो कशा पद्धतीने आव्हान खणत आहेत. हे सगळं दृश्य पाहिल्यानंतर लहानपणी आणि पुन्हा एकदा जुन्या आठवणीत मी रमून गेलो. शेतीच्या कामात केलेली मदत, दुपारी शेताच्या बांधावर खाल्लेली भात आणि भाकरी ही समाधान देणारी होती मित्रांनो. शेताच्या बांधावर खाल्लेली भाकरीची चव अगदी लाखोंच्या हॉटेलमध्ये जेवा, पण ही जी शेताच्या बांधावर आपण भाकरी खातो ना, ती चव आपल्या ह्या शेतावरच अनुभवायला मिळते आणि ही चव समाधान देणारी होती. ते सगळे दिवस भारीच होते यार. शेतात दिवसभर काबाड कष्ट करायचं आणि पुन्हा एकदा आपल्या गावाकडे वळायचं. ते दिवस न विसरण्यासारखे होते. आता गेले ते दिवस आणि राहिले तर फक्त आणि फक्त गोड आठवणी. इथे आपण पाहू शकतो या शेतामध्ये पारंपरिक पद्धतीने शेती केली जात आहे. सध्या काळाच्या ओघात सगळेजण ट्रॅक्टर आणि इतर मशीन वापरतात, पण इथे नांगरून शेती केली जात आहे आणि हे शेत नांगरल्यानंतर इथे लावणी केली जाईल. आणि मंडळी, नांगऱ्यांची आणि बैलांची एक वेगळीच केमिस्ट्री आपल्याला इथे पाहायला मिळते. ते कसं, नांगरी हे बैलांना त्यांच्या इशाऱ्यानं बोलून सांगत असतात. हो हो मामा, पायाशी घे, पुढं हो, वरा घे. हे बैल आणि नांगऱ्यांची एक विशेष केमिस्ट्री आपल्याला पाहायला मिळते. त्या नांगऱ्याच्या इशाऱ्यावरती बैल संपूर्ण शेत नांगरत असतात आणि विशिष्ट ठिकाणी थांबत असतात आणि विशिष्ट ठिकाणी फिरत असतात. त्यामुळे हे संपूर्ण शेत नांगरून झालेलं असतं. हे आपल्याला कोकणात प्रामुख्याने पाहायला मिळतं.
बघा, माझ्यासाठी फक्त या लोकांनी खणून ठेवलं तिकडे. हे बघा, हे खणून ठेवलं तिकडे आणि मला ना फक्त मूठ धुवायला ठेवलेलं आहे. आणि मित्रांनो, हे बघा, मूठ बघा कशी धुवायला लागतं. हे बघा, हे पूर्ण ना बावकडे जातात तो पूर्ण अशी. हा, हे बघा, हे मला धुवायला दिलं, हे लोक फक्त खणून ठेवतायत. हा हा नाही बघा ना, मला फक्त मूठ धुवायला ठेवलंय. हे बघा, हे बघा मित्रांनो, असे आहे ना, असे मूठ धुतात आणि मग त्याला लावणीला घेतलं जातं. ठीक आहे. हे बघा कसे धुतात, हे बघा. लोक मला काय बोलतात, कामच करत नाही लोक बोलतात. किती काम करतोय तरी पण बघा ही मूठ आहे, असे धुतले जात आहेत.
आव्हान काढलं जातं आणि त्यानंतर शेतातल्या पाण्यात तिथे स्वच्छ धुतलं जातं आणि मग लावणीसाठी हे आव्हान वापरलं जातं. त्याचबरोबर इकडे आपण जर पाहिलं तर राजा सर्जाची ही जोडी शेतात नांगर धरत आहे. बघून फार बरं वाटतं मंडळी. असं खूप क्वचित आपल्याला ही नांगर आपल्याला पाहायला मिळतात.
हे बघा मस्त. Sir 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 पाहिजे. हा हे बघा, हे असं आहे. हे पुढं बघा नांगर, बघा नांगराच्या परीने. हा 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 सर पाणी पण एकदम मस्त आहे, लिमिटेड, कारण आज जरा पाऊस कमी असल्यामुळे पाणी हो तरी होतं. हा ना, कमी पाण्यात काय काय ठिकाणी कमी पाण्यामध्ये, काय काय ठिकाणी जास्त पाण्यामध्ये.
संपूर्ण शेती नांगरल्यानंतर इथे लावणी केली जाते. मगाशी म्हटल्याप्रमाणे आव्हान खणलं जातं आणि आव्हान धुतलं जातं आणि इथे अशा पद्धतीने लावणी केली जाते. विशिष्ट अंतर ठेवून हे आव्हान आहे हे जमिनीत रोवलं जातं आणि काही दिवसातच ते आव्हान बरोबर वरती येतं आणि त्याला कोंब फुटलेलं असतं. हे जवळजवळ गणपतीच्या आसपास या संपूर्ण शेतात आपल्याला कोंब दिसेल, अंकुर आलेला वरतीपैकी एक कोंब दिसेल. गणपतीच्या आसपास या संपूर्ण शेतामध्ये आपल्याला कोंब आलेलं दिसेल. बऱ्यापैकी भात शेती ही झालेली असेल. सो अशा पद्धतीने मंडळी कोकणातली लावणी केली जाते आणि काही ठिकाणी ही लावणी करताना गाणीही म्हटली जातात. मंडळी, मला एक गोष्ट अभिमानाने सांगावीशी वाटते. कोकणातला माणूस हा कधीही हरत नाही, कधीही थकत नाही. कितीही संकट आली तरी त्या संकटाला सामोरे जातो आणि आलेल्या संकटाला सामोरे जाऊन त्यातून मार्ग काढतोच. आणि हे वैशिष्ट्य एका कोकणी माणसाचं आहे, कारण कोकणातला माणूस अनेक संकट झेलत आला, पण त्या संकटात कधीही हार मानली, कधीही अपयश मानलं नाही. हे कोकणी माणसाचं खास वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं आणि अनुभवायला मिळतं.
चला तर मंडळी, लावणीचा एपिसोड आपण इकडेच थांबवूया. पुन्हा एकदा भेटू नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत आपलं चॅनल आपण सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणी करून ठेवा आणि त्याचबरोबर आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चलो मंडळी, टाटा, बाय बाय.